होणार नाही.
शूटिंग बंद होणार नाही, गाडी काढून घ्या.
गाडी नाही निघत आणि गाडीला हात लावत नाही.
गाडी काढ कशी गाडी गाडी
गाडी प्रायव्हेट आहे, पैसे भरून घेतलेली आहे.
मग तुमच्याला याच्यामध्ये आग्रह करायचं काही कारण नाही.
हा, आग्रह
नाही नाही पण माणसं
ऐका एक
करायचं कारण म्हणजे
मागे
मिनिट, एक मिनिट ऐका.
आम्ही इथं मतदान केलेलं नाही
राहिले गाडी काढायची गरज काय?
शूटिंग शूटिंग
का विखेला पहिलं? भाजपला मतदान केलेलं नाही का?
एक मिनिट, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक.
मग हा हा शूटिंग बंद नाही होणार, ही चालू नाही.
शूटिंग बंद कर पहिले आधी. नाही बंद होणार तर जाऊ दे.
हा चल जाऊ दे, कुठून जायचं ना जाऊ दे. शूटिंग बंद नाही होणार, बंद करा म्हणजे ही कोणती तुमची दडपशाही आहे?
लोक गाडी पुढे घ्यायची काय गरज होती?
मग काय केवढ्याशा टायमात माल
घ्या ना सगळे साखर माघारी, मग कशाला वाटे आलं
आम्हाला एवढ्या जवळ असून सुद्धा माहित नाही झाला माल.
भैया
हा
बाई या काय?
एक मिनिट ऐकून घे.
हा
हा सांगा
मी टायमिंग तुमचा होता आपल्याला
ही तुमची दडपशाही काय?
किती?
एकचा टायमिंग होता.
हा किती?
वाजले किती आता?
तीन.
किती वाजले?
मला काय म्हणायचं,
नाही नाही
एक तासात एक
मतदानाच्या दिवशी तुम्ही
दोन मिनिट थांब, दोन मिनिट.
मिनिट.
टायमिंगलाच मतदान घेतात का?
मतदानाचं टायमिंग किती असतं? पाचला पेट्या बंद असतात.
त्या टायमाला साडेसात ते साडेपाच काय असतं?
तुम्ही कसं काय सात वाजता पेट्या चालू होता, त्या टायमाला तुमचं टायमिंग कुठं जातं?
लोक तासभर मतदान करतात, पुन्हा नसल्यावर जातात तुम्ही.
तुम्ही का आणायला नको पाहिजे त्या गावाला गाडी.
हा कशाला आणली होती? म्हणजे एक मिनिट.
होय, इथं कोण जरा द्यायचं नाही, सगळ्यांनी जरा गावात द्यायच्या, गावात गाडी येणार आहे सगळी.
न्यायची पैसे तरच साखर
जा गाडी गावात येईन, तुम्हाला नाही इथं बघू पुढचं पुढं.
हा ना, गाडी निमेला वाटते काय?
व्हिडिओ चालू आहे. अरे व्हिडिओ चालू केला की म्हणते व्हिडिओ काढत नाही.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
ही काय कोणते साहेब? देशमुख साहेब, देशमुख साहेब.
कोणता देशमुख?
हे काय देशमुख साहेब म्हणतो व्हिडिओ काढायच नाही.
हा तो त्याच्या घरचा.